हाय. कदाचित जसं मी थायरॉइड, पी सी ओ एस ह्याच्यातून जात आहे, तसंच बरेचसे आजार कदाचित कोणाला तुम्हालाही असतील, ज्याच्यासाठी तुम्ही खूप सारे डाएट करून झालेले असतील, योगा एक्सरसाइज करून झालेला असेल, तुम्ही डॉक्टर्स चेंज केलेले असतील, खूप साऱ्या गोळ्या औषधी खाल्लेल्या असतील आणि अजूनही त्याचं निदान तुम्हाला मिळालेलं नसेल, तर होल्ड ऑन, आज मी तुम्हाला त्याचं कारण सांगणार आहे. दोन लाईन्स सांगते. चिंता ऐसी डाकिनी काट कलेजा खाय, बैद बेचारा क्या करे कब तक दवा खवाए. म्हणजे चिंता ही एक अशी डाकिनी आहे जी तुमचा कलेजा पल पल खात असते आणि त्याचं औषध डॉक्टरकडे नाही. The best way to root it out is work on yourself, analyze yourself. चिंता कुठली आहे, काय आहे, कशामुळे आहे ते आधी तुम्ही समजून घ्या आणि जोपर्यंत तुम्ही ते ओळखू शकणार नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यावर काम करू शकणार नाही.